दुचाकी समोर अचानक कुत्रा आल्याने अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. जालना शहरातील भोकरदन नाका ते रामतीर्थ पुलादरम्यान घडली घटना. जालना शहरातील भोकरदन नाका ते रामतीर्थ पुलादरम्यान एका दुचाकी स्वाराचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची घटना रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. घटनास्थळावर मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बळीराम विश्वनाथ आंबोरे, वय 35 वर्ष, राहणार सिद्धिविनायक नगर, चंदनझिरा, जालना हे काही कामानिमित्त चंदनझिरा येथून दुचाकीवरून जालना शहरात गेले होते. परंतु चंदनझिरा येथे घरी येत असताना दुचाकीसमोर अचानक कुत्रा आल्याने दुचाकीचा अपघात होऊन जबर जखमी झाले. परिसरात घटनेची माहिती पसरताच नातेवाईकांनी बळीराम आंबोरे यांना जिल्हा सामान्य शासकीय रुग्णालयामध्ये हलवले. डॉक्टरांनी त्यास उपचार करत असताना मयत घोषित केले. मयताच्या डोक्यावर पाठीमागून जबर मार लागल्याने जास्त प्रमाणात रक्तस्राव झाला, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मयताच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण, पत्नी, मुलं असा परिवार आहे. चंदनझिरा परिसरात घटनेची माहिती पसरताच एकच शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त होत आहे. यावरून सदर बाजार पोलीस ठाण्यात आज दिनांक 5 शनिवार रोजी सकाळी 10:15 वाजेच्या सुमारास आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करत आहेत.